नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणलं की घरात उत्साह, फराळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजन. आपण सगळे आई लक्ष्मीची पूजा करतो, पण कधी विचार केलायत का की आपण अश्विन महिन्याच्या या अमावस्येला लक्ष्मीची पूजा का बरं करतो? आणि लक्ष्मी म्हणजे नक्की काय? फक्त बँक बॅलन्स नाही. आज आपण दिवाळीच्या या खास मुहूर्तामागे दडलेला संपूर्ण आरोग्याचा आणि परिपूर्ण आर्थिक नियोजनाचा एक अद्भुत संदेश जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण केरसुणी किंवा झाडू आणि आर्थिक आरोग्य यामधलं कनेक्शन तुम्हाला थक्क करेल. अमावस्या म्हणजे अंधाराची तिथी, जी आपल्याला आपल्या जीवनातील अज्ञान, आळस आणि दारिद्र्य याचे प्रतीक असते. पण याच रात्री आपण दीप प्रज्वलित करून ज्ञान आणि समृद्धीचा प्रकाश पसरवतो. पण लक्ष्मीपूजनासाठी आपण स्थिर लग्न किंवा स्थिरता दर्शवणारा मुहूर्त का बरं पाहतो? यामागं एक मोठा दार्शनिक अर्थ आहे. धार्मिक नियम असे सांगतात की प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळ हा मोक्ष आणि अध्यात्माचं प्रतीक असलेला भगवान शंकराच्या पूजेसाठीचा शुभ मुहूर्त असतो किंवा शुभ काळ असतो. पण लक्ष्मीपूजन मात्र भौतिक सुख आणि समृद्धी म्हणजे अर्थ मिळवण्यासाठी केलं जातं. म्हणूनच आपण कुंडलीमधील स्थिर लग्न पाहतो, जेणेकरून जी समृद्धी मिळेल ती चंचल न राहता ती वर्षभर स्थिर राहावे. यातून धर्मग्रंथांनी आपल्याला शिकवण दिली आहे की अर्थ म्हणजे पैसा हा जीवनातील आवश्यक पुरुषार्थ आहेच आणि त्याची प्राप्ती सुद्धा स्थिर बुद्धीने आणि योग्य नियोजनानेच केली पाहिजे. आपण लक्ष्मीपूजनामध्ये फक्त लक्ष्मीची नाही तर गणेश म्हणजे बुद्धीची आणि कुबेर म्हणजे संरक्षक याची सुद्धा पूजा करतो. हे तिघे मिळून परिपूर्ण आर्थिक व्यवस्थापनाची एक टीमच आहे. लक्ष्मी म्हणजे पैसा देते, गणेश त्याला स्थिरता देते आणि कुबेर त्या पैशाचं संरक्षण करतो. म्हणजेच उत्पन्न याला आपण इन्कम किंवा टर्नओव्हर म्हणू, जी आपण जिला आपण लक्ष्मी म्हणतो. दुसरं म्हणजे नियोजन किंवा प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट, जे म्हणजे गणेश. आणि तिसरं म्हणजे बचत, संचय किंवा प्रॉफिट आणि सेव्हिंग, हे अतिशय आवश्यक आहे. लक्ष्मी म्हणजे इन्कम, गणेश म्हणजे प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट, कुबेर म्हणजे सेव्हिंग. ही तर आपल्या आयुष्याची बॅलन्स शीटच झाली ना. आणखी एक रंजक गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार या तिघांना सुद्धा घरात एका विशिष्ट दिशांना स्थापित केलं जातं. लक्ष्मी ही दक्षिण दिशेस असते, गणपती पूर्व दिशेस आणि कुबेर उत्तर दिशेस स्थापित केले जातात. हे तीनही देव दक्षिण दिशेकडे म्हणजे उत्पत्तीच्या दिशेकडे पाहत असतात. या स्थापनेमुळे घरात केवळ पैसाच नव्हे तर उल्हास, हर्ष आणि एक सकारात्मकता येते. त्याच्या एकत्रित पूजनामुळे तुमच्या आर्थिक नियोजनाभोवती एक आध्यात्मिक सुरक्षा कवच निर्माण होते आणि अनिष्ट शक्तींचा म्हणजे उदाहरणार्थ व्यर्थ खर्च वगैरे या गोष्टींचा नाश होतो. आता आपण दिवाळीच्या सर्वात रंजक आणि पौराणिक कथेवरती येऊया, ती म्हणजे समुद्रमंथनाची. देवी लक्ष्मीची उत्पत्ती कशी बरं झाली? तर देव आणि असुर या दोन प्रतिस्पर्धी गटांनी एकत्र येऊन प्रचंड मेहनत घेतली, तेव्हा समुद्रमंथनातून चौदा रत्न बाहेर पडली. लक्ष्मी हे त्या चौदा रत्नांपैकीच एक महत्वाचे रत्न मानले जाते, त्यामुळेच तिला सागरकन्या असंही म्हणतात. या कथेतून आपल्याला एक मोठी शिकवण मिळते. संपत्ती ही केवळ नशिबानेच मिळत नाही, तर ती कमवावी लागते. मंथनामध्ये देव आणि असुरांनी प्रतिस्पर्धी असून सुद्धा जे कठोर परिश्रम केले, निरंतर प्रयत्न केले आणि त्यांचे सहकार्य याचे ते प्रतीक आहे. लक्ष्मीला एक विशेष रत्न का बरं मानलं जातं आणि तेही चौदा रत्नांपैकी एक रत्न? कारण ते दुर्मिळ रत्न असतं, ते सहजासहजी मिळत नाही आणि त्यासाठी त्याग, समर्पण आणि सातत्य लागतं. म्हणजेच लक्ष्मीची प्राप्ती ही कठोर श्रमातून आणि संघर्षातून जन्मलेली सिद्धी म्हणजे रत्नच आहे. ही कथा आपल्याला सांगते की तुमचं उत्पन्न हे देवाचं वरदान असलं तरी तुमच्या प्रयत्नांशिवाय मात्र ते होणार नाही. आपण खरी lakshmi म्हणजे सत्यलक्ष्मी म्हणजे काय हे पाहिलंय. ती जी की जी तुम्हाला जीवनाच्या उच्च लक्ष्याकडे म्हणजे लक्ष जे नारायण आहे त्या नारायण लक्ष्याकडे घेऊन जाते. म्हणूनच आपण अष्टलक्ष्मीची पूजा करतो. या आठ रूपांमध्ये आपले आरोग्य आणि आर्थिक स्वातंत्र्य दडलेलं आहे. धनलक्ष्मी केवळ बँक बॅलन्स देते, पण विद्यालक्ष्मी तुम्हाला योग्य गुंतवणूक आणि व्यवसाय करण्याचं ज्ञान सुद्धा देते. धान्यलक्ष्मी ही अन्नपूर्णेचं स्वरूप आहे, ती आपल्याला पोषण आणि अन्न सुरक्षा देते. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी ही lakshmi अत्यंत महत्त्वाची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वीर किंवा धैर्य lakshmi. ही देवी भौतिक संपत्ती देण्यासोबतच तुम्हाला साहस, आत्मविश्वास आणि अभय प्रदान करते. ज्या मनुष्यात आत्मविश्वास किंवा धैर्य नसतो तो संपत्ती मिळवू शकत नाही किंवा मिळवली तरी टिकू शकत नाही. ही देवी आपल्या मनातील हीन भावना आणि गरिबीची भावना मुळापासून नष्ट करते. याचाच अर्थ म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आतमध्ये विश्वास, वीरलक्ष्मी आणि बाहेर निरोगी शरीर म्हणजे धान्यलक्ष्मी असणं अतिशय आवश्यक आहे. आता केरसुणी किंवा झाडूचा संदेश काय आहे? दिवाळीच्या पूर्वी आपण घर स्वच्छ करतो कारण लक्ष्मीचं आगमन हे शुद्ध ठिकाणी होतं. केरसुणी दारिद्र्य मलिनता दूर करते. आता आयुर्वेदिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ही स्वच्छता केवळ घराची नाहीये, तर शरीरातील आणि मनातील विषारी टॉक्सिन्स सुद्धा बाहेर काढले पाहिजेत. या गोष्टी नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची प्रक्रिया आहे. घरात आणि मनात स्वच्छता असेल तरच शांतता, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा म्हणजे lakshmi टिकते. जर तुमच्या मनात आळस असेल तर ती सुद्धा अलक्ष्मीच ठरते. म्हणूनच दान करा. गरजूंना अन्न आणि कपडे दान केल्यामुळे मनातील समाधान आणि करुणा वाढते, ज्यामुळे आपली ऊर्जा शुद्ध होते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. आपल्या आध्यात्मिक ग्रंथांनी परिपूर्ण आर्थिक आरोग्यासाठी तीन अमूल्य नियम सांगितले आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे ज्ञानयोग म्हणजे आत्मशोध. योग्य आर्थिक निर्णय घेण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे. तुम्ही कोण आहात, तुमचे ध्येय काय आहे, म्हणजे तुमचं लक्ष काय आहे, एम काय आहे, याचा शोध घेतला तरच तुम्ही योग्य गुंतवणूक कराल. दुसरं म्हणजे गोपनीयता म्हणजे सिक्रसी, फायनान्शियल प्रुडन्स. आर्थिक विषयामध्ये गुप्तता पाळणे आवश्यक आहे. ग्रंथामध्ये उल्लेख असा आहे की रहस्य हे जपून ठेवावे लागते. तुमच्या आर्थिक योजना सार्वजनिक झाल्यास तुम्हाला अस्थिरता आणि अनावश्यक संघर्ष निर्माण होऊ शकतो. हे कुबेराच्या व्यवस्थापनाचे तत्व आहे. तिसरं म्हणजे वेळेवर आणि निवडीवरती नियंत्रण, कंट्रोल ओव्हर टाइम. श्रीमंतीचा सर्वोच्च स्तर म्हणजे तुमच्या वेळेवरती आणि तुमच्या जीवनातील निवडीवरती तुमचं संपूर्ण नियंत्रण असणं आवश्यक आहे. त्यामुळे ग्रंथ असे म्हणतात, तुम्ही जर गरीब असाल तर जेव्हा शक्य असेल तेव्हा खा, पण तुम्ही श्रीमंत असाल तर जेव्हा इच्छा असेल तेव्हाच खा. म्हणजे निवडीचे सर्वोत्तम आणि संपूर्ण नियंत्रण. हे दर्शवतंय की भौतिक धन देणाऱ्या देवी लक्ष्मीच्या कृपेनेच तुम्ही तुमच्या वेळेवरती नियंत्रण ठेवण्याची क्षमता मिळते, जे परिपूर्ण आर्थिक आरोग्याचं अंतिम लक्षण आहे. मित्रांनो, लक्ष्मीपूजन ही केवळ एक धार्मिक विधी नाहीये. हे आपल्याला शिकवते की खरी समृद्धी म्हणजे उत्पन्न म्हणजे lakshmi, बुद्धी म्हणजे गणेश, संचय म्हणजे कुबेर आणि धैर्य lakshmi, वीरलक्ष्मी आणि निरोगी शरीर धान्यलक्ष्मी यांचा समन्वय. या दिवाळीमध्ये फक्त धनाकडे नाही तर तुमच्या लक्षाकडे सुद्धा बघा. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी खरी lakshmi म्हणजे आरोग्य, ज्ञान, शांती कोणती आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य नांदो. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.